गोंदिया येथील सायकलिंग संडे ग्रुपच्या वतीने एक दिन सायकल के नाम या उपक्रमांतर्गत दोन फेब्रुवारीला गोंदिया ते डोंगरगड सायकलने वारी करण्यात आली. या माध्यमातून ते पर्यावरण संवर्धनाचा संदेश आणि सुदृढ आरोग्याचा संदेश देत बारा बालकापासून ते त्र्याऐंशी वर्षाचे वयोवृद्धाच्या सुद्धा या सायकलवारीमध्ये समावेश होता. गोंदिया शहरातील हा सायकलिंग ग्रुप पर्यावरण संवर्धन आणि सायकल चालवण्याचा संदेश देत आहे. गोंदिया शहरातील हा सायकलिंग ग्रुप पर्यावरण संवर्धन आणि सायकल चालवण्याचा संदेश देतोय. सायकल संडे ग्रुप दर रविवारी सकाळी पंधरा ते वीस किलोमीटर सायकलने सायकल चालवून प्रदूषणमुक्त व निरोगी राहावे व आपले आरोग्य उत्तम ठेवावे असा संदेश गेल्या आठ वर्षापासून देत आहे. आता हा संदेश छत्तीसगड, मध्य प्रदेश राज्यातही पोहोचावा यासाठी छत्तीसगड राज्यातील डोंगरगड येथे जाणार आहे. आज गोंदियाहून साठ युवक युवती हे सायकलने गोंदिया ते डोंगरगड यात्रा करून माता बमलेश्वरीचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी सुद्धा सायकल चालवण्याचा संदेश देणार आहे. चांगल्या आरोग्याकरिता सर्वांनी एक दिवस तरी सायकल चालवून पर्यावरणाचे रक्षण करावे आणि आपलं आयुष्य आरोग्य सुदृढ ठेवावं असा संदेश यावेळी देण्यात आला. या सायकलिंग ग्रुपच्या रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी स्वागत करून उत्साह वाढवण्यात आला.
सायकलिंग संडे ग्रुप हा दोन हजार सतरापासून सुरू झालेला आहे. मी दोन हजार अठराला जॉईन केलेला आहे आणि हा माझा पाचवा वर्ष आहे. मी डोंग गोंदिया टू डोंगरगड जात आहे आणि आम्ही लोकांना हाच संदेश देत आहोत की कसं काय सायकल सायकल चालवण्याने पर्यावरणाचा पण समतोल राखता येईल आणि सेहत पण चांगली राहील.
गोंदिया से हम लोग निकले हैं पर्यावरण बचाने के लिए, लोगों से अपील करने के लिए। हम डोंगरगढ़ हर साल जाते हैं, ये हमारा पांचवा साल है। तीन सौ अंठावन वीक आज हमारा है जो हम साइकिलिंग संडे के सारे ग्रुप मेंबर्स जाते हैं और लोगों को जागरूक करते हैं। बारह साल से लेके तिरासी चौरासी साल तक के लोग हमारे साथ जुड़े हैं और हम हर रविवार पंद्रह से बीस किलोमीटर साइकिलिंग करके लोगों को जागरूक करने में अपना योगदान दे रहे हैं।
हम लोग हर संडे को पूरे साल भर में गोंदिया जिले में जहाँ जहाँ भी होता है लगभग दस पंद्रह बीस किलोमीटर, कभी चालीस किलोमीटर हर संडे को साइकिलिंग करते हैं। इससे हम लोग लोगों को एक ही संदेश देना चाहते हैं, एक तो सेहत बचाओ, उसके बाद पर्यावरण बचाओ और आज के समय के हिसाब से अपने आप को फिट रखने के लिए प्लस समाज को फिट रखने के लिए ये कदम जो हम उठाए हैं, समाज का बीड़ा जो लेके चले हैं, ये कोशिश कर रहे हैं कि और लोगों को भी जोड़े और उसी माध्यम से हम लोग पिछले पाँच साल से डोंगरगढ़ की यात्रा कर रहे हैं पूरे संडे साइकिलिंग ग्रुप के साथ में, जिसमें लगभग पैंतीस चालीस लोग हम लोग गोंदिया से, जिसमें कि बारह साल की उम्र से लेके पचासी साल तक के लोग रहते हैं।
गावमाझा न्यूज करिता राधाकिसन छुटे, गोंदिया.